राज्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडवून देणारी बातमी आहे, कारण rte ॲक्टनुसार राज्यातील शाळांवर व त्यामधील शिक्षकांवर आता कारवाई होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या नोकरीवर संकट असून विद्यार्थ्यांचे भवितव्यसुद्धा टांगणीला लागले आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. देशातील 22,000 शाळा मान्यतेविना, केंद्राने नोंदवला आक्षेप. महाराष्ट्रातील 39,000 विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला. देशात मान्यता नसतानाही तब्बल 22,298 शाळा मागील 12 वर्षांपासून सुरू आहेत. विशेष म्हणजे या शाळांनी युडायस कोडही मिळवले आहेत. त्यामुळेच केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने या बाबीवर अतिशय गंभीर आक्षेप नोंदवला असून महाराष्ट्रातील अशा 232 शाळांमधील 39,819 विद्यार्थ्यांचे भवितव्य आता टांगणीला लागले आहे. देशातील प्रत्येक शाळेची नोंद युडायस प्रणालीवर घेतली जाते. याबाबत नुकताच केंद्र शासनाने मार्च 2024पर्यंतचा डेटा जाहीर केला आहे. त्यानुसार देशात 14 लाखांवर शाळांची नोंद आहे, परंतु 22,000वर अधिक शाळा कोणत्याही मान्यतेविना सुरू असतानाही त्यांना युडायस कोड मिळाला आहे. विशेष म्हणजे या शाळांमध्ये 24,34,238 एवढे विद्यार्थीही शिक्षण घेत आहेत. त्यामुळे केंद्रीय शिक्षण सचिव संजय कुमार यांनी मागील वर्षी 10 डिसेंबरला याबाबत राज्याच्या शिक्षण विभागाला खरमरीत पत्र पाठवले आहे. शिक्षण हक्क कायदा 2009मध्ये अंमलात आला तेव्हा मान्यता नसलेल्या पण सुरू असलेल्या शाळांना 3 वर्षांची मुदत देण्यात आली होती. परंतु या शाळांनी 2024पर्यंतही RTEचे निकष पूर्ण करून मान्यता घेतलेली नाही. मग त्या युडायस कोड मिळून कशा काय सुरू राहू शकतात, असा प्रश्न केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने उपस्थित केला आहे. केंद्राने 22,000वर अनधिकृत शाळांची आकडेवारी त्या त्या राज्याकडे पाठवली असून या शाळांवर मार्च 2025पर्यंत कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच केलेल्या कारवाईचा अहवालही मागवला आहे. त्यामुळे मान्यतेविना सुरू असलेल्या शाळांवर गंडांतर आहे. RTEनुसार अशा शाळांना 1 लाखांचा दंड करण्याची तरतूद आहे. शिवाय जेवढ्या कालावधीसाठी ही शाळा मान्यतेविना सुरू राहिल्या त्या कालावधीतील प्रत्येक दिवसासाठी 10 हजारांचा दंड आकारण्याची तरतूद आहे. तर या शाळांमध्ये महाराष्ट्रातील 232 शाळांचा समावेश आहे. या शाळांमध्ये मार्च 2024पर्यंत तब्बल 39,819 विद्यार्थी शिक्षण घेत होते, तर 1666 शिक्षकांची नेमणूकही झालेली आहे. आता RTEनुसार या शाळांवर बंदीची कुऱ्हाड कोसळल्यास हे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये मोठी अडचण निर्माण होणार आहे. विशेष म्हणजे देशभरातील अशा 22,298 शाळांमधील 24,34,238 विद्यार्थी तसेच 1,58,990 शिक्षकांपुढेही अडचणींचा डोंगर उभा राहणार आहे.